श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे संकष्टी chaturthi, त्याचबरोबर उद्या बुधवारसुद्धा आहे. बुधवारच्या दिवशी जेव्हा संकष्टी chaturthi येते तेव्हा ती अतिशय शुभ मानली जाते. आता गणपती बाप्पांच्या काही सेवा ज्या आहेत त्या आपण करत असतो. त्याचबरोबर संकष्टीचं व्रत जे आहे ते बहुतेक महिला आणि पुरुषसुद्धा करतात. ज्या घरामध्ये संकष्टीचं व्रत केलं जातं त्या घरामधील मुलांना बुद्धी जास्त प्रमाणामध्ये असते आणि त्याचबरोबर मुलांचा विकास व्हावा, बुद्धी वाढावी यासाठी आपण गणपती बाप्पांची जास्तीत जास्त सेवा केली पाहिजे. त्याच्यामध्ये येतं गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र यांचं पठण आपण आपल्या मुलांकडून करून घेऊ शकतो किंवा आपण स्वतः करू शकतो आणि त्याचं पाणी जे आहे ते मुलांना पिण्यासाठी देऊ शकतो. त्याचबरोबर भरपूर काही उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की आंघोळीच्या पाण्यामध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला टाकायच्या आहेत. त्याचबरोबर काही छोटे मोठे उपायसुद्धा बघणार आहोत ज्याने आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. आपली विद्या वाढावी, आपलं मुलं हुशार व्हावीत यासाठी काही उपाय असणार आहे. तर व्हिडिओ त्याच्यामुळे अगदी शेवटपर्यंत बघा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठून आंघोळ करायची आहे, कारण का की संकष्टी chaturthi आहे. आपण जेव्हा व्रत करतो, उपाय करतो त्यावेळी आपल्याला जास्त वेळ लागतो आणि त्यासाठी आपण लवकर उठणं गरजेचं असतं. त्याचबरोबर ब्रह्ममुहूर्तावर उठणं कधीही योग्य मानलं जातं, कधीही चांगलं मानलं जातं. पण आता ब्रह्ममुहूर्तावरती जर उठणं शक्य नसेल तर हरकत नाही, थोडं सूर्योदयाच्या अगोदर उठण्याचा तरी आपण प्रयत्न करायचा आहे आणि उठायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आता जेव्हा आपण कोणत्याही दिवशी आंघोळ करतो तर प्रत्येक दिवशी काही वस्तू तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर त्यांचा वेगवेगळा परिणाम जो आहे तो होत असतो. तर उद्या आहे संकष्टी chaturthi. कोणतीही संकष्टी chaturthi येऊ द्यात किंवा विनायक chaturthi येऊ द्या, त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, अकरा दुर्वा घ्यायच्या आहे आणि थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. अकरा दुर्वा आणि गंगाजल या दोन गोष्टी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. सध्या आपल्याला दुर्वा अगदीच सहजरित्या उपलब्ध होतात, कारण पावसाळ्याचे दिवस आहे आणि दुर्वा वगैरे पण छान उगवतात आणि त्याच्यामुळे आपण अकरा दुर्वा आणि गंगाजल जे आहे ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. आता गंगाजल का, कारण कोणत्याही शुभदिनी गंगेच्या तीरी आंघोळ करणं किंवा गंगेवरती गंगेच्या पाण्याने आंघोळ करणं अतिशय शुभ मानलं जातं. पण सध्या आपल्या सर्वांनाच हे शक्य नसतं आणि म्हणून आपण आपल्या घरामध्ये असणारं गंगाजल थोडंसं पाण्यामध्ये टाकायचं आणि त्यानेच आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना सुद्धा काही नियम असतात, ते मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत असते. त्याचबरोबर आंघोळ करत असताना या दिवशी आपल्याला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा कंटिन्युअसली जप करायचा आहे. कारण हा जो दिवस आहे तो गणपती बाप्पांचा आहे आणि या दिवशी आपण जर असे मंत्र जप केले तर त्याचा सुद्धा निश्चित आपल्याला फायदा होत असतो. त्याने आपल्या आयुष्यामध्ये सुखसंपत्ती समृद्धी प्राप्त होत असते. तर आंघोळ करताना आपल्याला या गोष्टी आवर्जून करायच्या आहे आणि त्याचबरोबर आपल्याला अजून काही उपाय जे आहेत ते करायचे आहे, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये विद्येच्या बाबतीत विद्या क्षेत्रात प्रगती करू इच्छित असाल तर चतुर्थीला दुर्वांच्या सात जोड्या ज्या आहेत त्या तयार करायच्या आणि गणपती मंदिर आपल्या आजूबाजूला जिथे कुठे असेल तर तिथे आपल्याला अर्पित करायच्या आहेत. त्याच्यानंतर कापुराने गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आता तुमच्या मुलांच्या बाबतीत तुम्ही हे हा उपाय जो आहे तो करू शकता किंवा मुलांना स्वतःला सुद्धा हा उपाय करायला सांगू शकता. आता तुम्ही सुद्धा सात जोड्या ज्या आहेत दुर्वाच्या सात जोड्या ज्या आहेत त्या तुम्ही गणपती मंदिरामध्ये अर्पण करू शकता गणपती बाप्पांना आणि त्याचबरोबर तुमच्या मुलांकडून सुद्धा या अर्पण करू शकता. आपली जी काही इच्छा असेल ती गणपती बाप्पांना बोलायची आहे आणि कापुराने गणपती बाप्पांची आरती करायची आहे. असं केल्याने शैक्षणिक क्षेत्रात विशेष यश मिळत असतं. अभ्यासामध्ये भरपूर मुलांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत असतात. नवीन शाळा असेल किंवा कॉलेज असेल, प्रवेशासाठी काही समस्या जर येत असतील तर चतुर्थीला नारळावर लाल कप लाल रंगाचा कपडा जो आहे तो गुंडाळायचा आहे. मनात आपली मनोकामना व्यक्त करायची आहे आणि नारळ गणपतीच्या चरणी अर्पित करायचा आहे. असे केल्याने सर्व समस्या नाहीशा होतात. तर हा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला असं वाटत असतं की आपली खूप प्रगती व्हावी आणि बऱ्याच वेळा काय होतं की खूप प्रयत्न करूनही आपली प्रगती होत नाही, आपली अधोगती होत राहते किंवा कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. तर अशा वेळी काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिरामध्ये जाऊन किंवा घरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर गणपती बाप्पांना रोली जी मिळते लाल, जसं की कुंकू मिळतं तशीच रोली पण मिळते, तर ती रोली घ्यायची, गणपती बाप्पांना लावायची आणि त्याच्यानंतर अक्षदा ज्या असतात तर त्या खंडित नसाव्यात, अखंड अशा अक्षदा असाव्यात, वापरलेल्या नसाव्यात. अशा अक्षदा आपण गणपती बाप्पांना त्या रोलीवरून लावायच्या आहे, कपाळावरती लावायच्या आहे. आणि हे लावत असताना आपल्याला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप आपल्याला अकरा वेळा करायचा आहे. हे लावून झालं की तुम्ही हात जोडून अकरा वेळा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप तुम्ही अकरा वेळा करायचा आहे. आणि या मंत्राचा जप झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पांना आपल्याला सांगायची आहे. जी काही मनोकामना आपण बाप्पांसमोर बोलू, मग तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या बाबतीत असतील किंवा मग तुमच्या प्रगती बाबतीत असेल किंवा मग घरामध्ये आर्थिक अडचणी चालू असतील, त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद संकट येत असतील वारंवार, तर अशा कोणत्याही प्रकारच्या ज्या अडचणी आहेत त्या तुम्ही गणपती बाप्पांना सांगून त्या सोडवू शकता. तर आपल्याला त्याच्यामुळे असा उपायसुद्धा उद्याच्या दिवशी करायचा आहे. सकाळी सहजच तुम्ही जेव्हा पूजा करता तेव्हाच हा उपाय करू शकता. त्याचबरोबर आपल्याला नेहमी असं वाटत असतं की आपलं कुटुंब सुखी आणि समृद्ध असावं, आपल्या कुटुंबामध्ये नेहमी आनंद असावा आणि या गोष्टी ज्या आहेत त्या दिवसेंदिवस वाढत जाव्यात, सुखसमृद्धी आपली वाढत जावी. तर आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकांचा नैवेद्य संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. असे केल्याने कुटुंबामध्ये आनंदी वातावरण होतं आणि सुखसमृद्धीमध्ये सुद्धा वृद्धी होते. आता आपण गणपती बाप्पांना रात्रीच्या वेळी जेव्हा चंद्रोदय होतो त्यावेळी आपण नैवेद्य दाखवत असतो किंवा मग मोदकांचा नैवेद्य दाखवतो, पण त्यावेळी आपण मंत्र जप करत नाही. तर त्याच वेळेमध्ये आपण जेव्हा तुम्ही मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवता, आरती करता, तर त्याच्यानंतर आपल्याला लगेचच ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे, म्हणजे एक माळ जप करायचा आहे. अगदी सहज आणि सोप्या अशा काही गोष्टी असतात, परंतु आपल्याला माहीत नसल्या कारणामुळे आपण त्या गोष्टी करत नाही आणि त्याच्यामुळे काही गोष्टींपासून आपल्याला लांब राहावं लागतं. तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या माहीत झाल्या तर नक्कीच आपल्याला त्यांचा फायदा होत असतो. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी हिरव्या मुगांचे काही उपाय जे आहेत ते तुम्ही करू शकता. उद्याच्या दिवशी ज्यांना व्यवसायामध्ये चांगलं यश यावं किंवा व्यवसाय आपला चांगला चालावा किंवा आपण जे काही काम करत आहोत त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळावं, आपली उत्तरोत्तर प्रगती होत राहावी असं वाटत असेल तर उद्याच्या दिवशी हिरवे मूग नक्की दान करा. मग आता ते तुम्ही क कितीही करू शकता आणि दिवसभरामध्ये कधीही करू शकता. कुठे करायचे आहेत हे मूग दान, तर आपल्याला गणपती मंदिरामध्येच आपल्याला हे मूग जे आहे ते घेऊन जायचे आहे आणि तिथे येणाऱ्या गरजू व्यक्तींना हे मूग जे आहे त्यांचं दान करायचं आहे. आणि हे दान करून झाल्यानंतर आपल्याला गणेश चालिसाचा पाठ करायचा आहे. हे केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांकडे जायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आपल्या व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत, ज्या काही समस्या येत आहेत, तर त्या समस्यांपासून आपली मुक्ती व्हावी आणि या समस्या ज्या आहेत त्या परत आपल्या ग व्यवसायामध्ये येऊ नयेत अशा आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. हा उपाय व्यावसायिक लोकांनी नक्की करून बघा, त्याचा त्यांना नक्कीच फायदा होतो. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.